शेतकरी मित्रांनो, आपण एक डोळा पद्धतीने ऊसाची लागवड करा म्हणून एक व्हिडिओ केला होता आणि तो व्हिडिओ जवळपास 7 ते 8 लाख 10 लाख लोकांनी बघितला आहे. एक डोळा पद्धत म्हणजे ऊसाची पेरी फक्त एवढीच कट करायची आणि ह्याची डायरेक्ट 1.5 फुटावर लागवड करायची. आता मी तुम्हाला इथे दाखवून देतो 1.5 फुटावर लागवड कशी केली इथं आपण. हो का, 1.5 फुटावर ह्या जागेवर आपण डोळे पद्धतीनं म्हणजे ऊसाचा एक डोळा कट करून लागवड केली हे असे. तर बघा हो का कसे डोळे उगलेत. तर बघा हो का, 1 2 3 4 5 हे अशा पद्धतीनं सगळेच्या सगळे डोळे उगलेले आहेत. पण शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ करण्याचा मुद्दा एकच आहे की जर समजा आता बऱ्याच शेतकऱ्याचं म्हणणं येतं की ह्या जागेवर समजा तूट पडली, आता जसं की ह्या जागेवर बघा, इथे एक ऊस उगला, इथे एक ऊस उगला आणि मधला ऊस उगलेला नाही, तर आपल्याला त्या जागेवर लावण्यासाठी आपण एक साईडला नर्सरी तयार केली पाहिजे. तर ती कशी नर्सरी केली पाहिजे हो का, हे इथे दाखवून देतो इथं. तर ह्या पद्धतीनं आपण ज्या दिवशी इथं ऊस लावला त्याच दिवशी आपण इथं नर्सरी तयार केली. आता नर्सरी तयार करीत असताना आपण तेव्हाच ऊस फक्त असे वर डोळे करून लावले, प्रत्येक डोळा असा वर केला आणि लागवड केली. तर बघा हो का, हे रोपं कशा क्वालिटीमध्ये तयार झाले इथं बघा. आणि आता ज्या जागेवर हे आपला ऊसाची तूट पडली त्या जागेवर आपल्याला हे ऊस नेऊन लावायचा, पाणी चालू करून द्यायचं आणि इथं पण पाणी चालू करून घ्यायचं. म्हणजे ह्याचे पण मुळ्या एकदम तुटल्या नाहीत पाहिजे, पाण्यामुळे सगळ्या मुळ्या आपल्या निघून आल्या पाहिजे. हो काय, सगळ्या मुळ्याचा जारवा हे सगळा आलेला आहे आपल्याला निघून असा, आणि आपल्याला आता नेऊन आतमध्ये लावायचा. ज्या जागेवर आपलं हे ऊसाची तूट पडली अशा जागेवर ह्याची लागवड करायची. आता इथं बघा हो का, ह्या जागेवर तूट पडलेली आहे. तर ह्या आपली पहिली पेरी ना, पहिली पेरी काढून घ्यायची. हो का, ही आपली पहिली पेरी उगलेली नाही आणि ह्या जागेवर आता हे डोळा इथे लावायचा. पाणी चालू राहू द्यायचं आपलं, चालू पाण्यामध्ये ह्याची अशी लागवड करायची. हे असं आपलं जे काही माप असेल 1.5 फुटावर आपण लागवड केली तर आपण 1.5 फुटावर अशा पद्धतीनं डोळ्याची आपली तूट भरून घ्यायची, म्हणजे आपलं तूट होणार नाही. आणि ज्यावेळेस आपण जर दुसरा जर ऊस लावला त्या जागेवर, आता ह्या असा डोळा न लावता जर ऊस लावला तर त्या ऊसाचं उगण्याचं वय आणि हे अगोदर उगलेले असते तर मग हे काय करते, त्या जे लहान असतो त्याला मारते. त्याच्यामुळं अशी रोपं तयार करून घ्या. बघा हो काय, अशी रोपाची नर्सरी तयार केली ती. आता तिथलचे काढायला होतं आणि ऊसामध्ये लागवड चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, Gawkari Aapla Shetkari Mitra म्हणून माझं हे यूट्यूब चॅनल आहे आणि दत्ताभाऊ दहिफळे हे फेसबुकला पेज आहे. ह्या दोन्हीला पण फॉलो केल्याशिवाय जाऊ नका. आपण पलीकडच्या साईडला AI पद्धतीने ऊस करायला होतं आणि इकडच्या साईडला एक डोळा पद्धतीने आपण ऊसाची लागवड केलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. राम राम.